नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी संरक्षणाचे धडे देण्यासाठी मैदानी खेळांची गरज असून जनसेवा बहुउद्देशीय सेवा केंद्र यांच्या वतीने या मैदानी खेळांच्या आखाड्याचे आयोजन केले असून त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन आमदार अशोकराव माने यांनी केले. ते कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व junior college girls high school Kumbhoj या विद्यालयामध्ये मैदानी खेळ आखाड्याच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच स्मिता चौगुले होत्या. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. शस्त्रपूजन उद्घाटन आमदार अशोकराव माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काही मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्वच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जनसेवा बहुउद्देशीय केंद्रचे प्रमुख वर्षा कुंडले, नरेंद्र कुंडले यांच्या वतीने या मैदानी आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अनुरावजी पाटील, सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, माजी पंचायत समिती सदस्या निर्मळा माळी, निवास माने, दीपक कोळी, अमोल गावडे, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश गायकवाड, मुख्याध्यापक एम ए कोरणे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.